नमस्कार, आपण पाहत आहात सी I news. Nandurbar. Gavit परिवारातल्या सदस्याला काँग्रेसने तिकीट द्यावे ही त्या पक्षाची मर्जी होती. मी सांगायला गेलो होतो का? असा प्रश्न करून भाजपाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुढे सांगितले की, आमची ती घराणेशाही मग विरोधकांच्या एकाच घरातले तीन तीन सदस्य सत्तेत राहतात तेव्हा ती घराणेशाही नसते का? गावित परिवारातले सदस्य निवडणुकीला उभे राहतात म्हणून ओरड केली जाते, परंतु विरोधकांनी हे लक्षात घेतले पाहिजे की आम्ही विकासात्मक काहीतरी करू शकतो हा विश्वास जनतेला असल्याने जनता आमच्या पाठीशी आहे आणि पाठीशी असलेली जनता पाहून वेगवेगळ्या राजकीय पक्षसुद्धा गावित परिवाराबद्दल विश्वास बाळगून आहेत. विरोधकांनी कधी लोकहिताची कामे केली नाहीत, त्यामुळे गावित परिवाराच्या विरोधात ओरड करण्यापलीकडे त्यांच्याकडे काहीच नाही. मी तीस वर्षात काय विकास केला असा प्रश्न केला जातो. हा प्रश्न करणाऱ्या विरोधकांना तीस वर्षात केलेली विविध कामे जर दिसत नसतील तर हे त्यांचे दुर्दैव आहे. आमच्या विरोधातील नेत्यांनी किती कामे करून दाखवली याची तुलना मतदारांनी अवश्य करावी, असेही डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी आणि रनाणे या दोन ठिकाणी गुरुवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री दणदणीत जाहीर सभा पार पडल्या. या जाहीर सभांना संबोधित करताना ते बोलत होते. तत्पूर्वी जवळपास दहा गावांमधून त्यांनी प्रचार दौरा केला आणि मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क साधला. दरम्यान जाहीर सभेत बोलताना डॉक्टर विजयकुमार गावित पुढे म्हणाले, मी ज्या वेळेला अनुशेषच्या जागा भरत होतो त्यावेळेला मी ओबीसीच्या जागा भरल्या, व्ही जी एन टीच्या जागा भरल्या, दलित बांधवांच्या, आदिवासींच्याही जागा भरल्या. एकसष्ट हजार लोकांना नोकऱ्या दिल्या. एस टीच्या छत्तीस हजार, व्ही जे टीच्या अकरा हजार पाचशे, आदिवासींना अठ्ठावीस हजार नोकऱ्या दिल्या. प्रथमच मंत्रिमंडळ त्यानंतरच्या अल्पावधीत हे करू शकलो, कारण लोकांसाठी काही करण्याची इच्छा असेल तर सर्व करता येते. विरोधकांकडे सुद्धा अनेक वर्ष सत्तापदे होती, परंतु त्यांच्याकडे इच्छा नव्हती. मी गरीब कल्या कल्याणाची संकल्पना घेऊन राजकारणात आलो. आज तीच संकल्पना घेऊन विकास कार्य सुरू आहे, असेही नामदार डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. दरम्यान नंदुरबार शहरातून आणि ग्रामीण भागातून काढल्या जाणाऱ्या प्रचार फेऱ्या लोकसहभागामुळे खरोखर झंझावाती ठरली. विविध प्रकारची निवडणूक गीते, जागोजागी फडकणारे भगवे झेंडे, लाडक्या बहिणीप्रमाणेच युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती, त्या त्या भागातील मान्यवरांनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग आणि प्रत्येक चौकात प्रत्येक ठिकाणी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह मान्यवरांचे होणारे उत्स्फूर्त स्वागत हे रॅलीचे मोठे वैशिष्ट्य ठरले. नंदुरबार शहरात भाजपा महायुतीच्या वातावरण निर्मितीने उंची गाठलेली दिसली. नंदुरबार प्रतिनिधी सुरेश सुतार. धन्यवाद.
कसं असतंय, थोडंफार नियम मोल्ड केला चांगल्यासाठी चालतो आणि म्हणून त्या माध्यमातून आपण केलं. या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे. दुसरे मान सांगतात गावित साहेबांच्या राजकारणामध्ये घरचे लोक उभे आहेत, चार लोक उभे आहेत. तुम्हाला माहित आहे तळोद्याची जागा, शहादाची जागा, शहादा आणि तळोद्याची जागा काँग्रेसची आहे. काय मी काँग्रेसवाल्यांना सांगितलं माझ्या भावाला तिकीट द्या, आणि मग काँग्रेसवाल्यांना वाटत असेल की हे घराणं विकासाच्या दिशेने जात आहे, लोकांची सेवा करत आहे, त्यांना कदाचित आमच्या घराण्यावरच विश्वास बसला असेल आणि म्हणून त्यांनी दिलं. आमच्या आमच्या घराणं दिसतंय लोकांना, त्यावेळेला भैया दिसत नव्हता काय, भाभी दिसत नव्हती काय? हा, आता मी इथे दुसरं बोललो तर वाईट दिसेल, कारण चंदू मला जिजाजी म्हणतो आणि त्याच्यामुळे आता जाऊ द्या, पण मी हे पुढचं आता सांगायची गरज नाही. या आमच्या आमची घराणेशाही काढतात, जे आमच्या घराणेशाहीवर बोलतात मला त्यांना सांगायचं आहे आणि मला जनतेलाही विनंती करायची आहे, आमच्या घराण्याने घराण्यामध्ये असलेल्या व्यक्तीने केलेली कामं आणि यांचे घराणे घराण्यामध्ये असलेले सत्ते होते त्यावेळेला त्यांनी केलेली कामं याची निश्चितपणाने तुलना करा. आणि तुम्हाला वाटलं की ही माणसं काम करत नाही तर तुम्ही ठरवा काय करायचं. मी मनापासून असं सारखा विचार करतो की माणसानं ज्याचे अधिकार आहे ते त्याने त्याचे अधिकार वापरले पाहिजे, ज्याचा ज्याचा हक्क आहे तो हक्क त्याने वापरला पाहिजे. कोणाचं जबरदस्तीने हिसकता कामा नये, कोणाच्या ताटामध्ये हात घालता कामा नये, ही भूमिका आपली आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे, मला आपल्या बांधवांना.